चला ग्राउंड क्रमांक एक वर बारा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू रोडच्या प्रांगणात काय करतोय आपल्या संघासाठी एक भरदार उंचीचा असा हा खेळाडू. सनी रेड घेताना एक सात नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. तिकडे सुद्धा ग्राउंड क्रमांक एक वर सुंदर सामना पाहायला मिळतोय. आशिष मोरे यांची चढाई. थर्ड रेड एक बावीस नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू काय करतोय आपल्या संघासाठी सुंदर अशी चढाई. सहकार्य करा कोणाकडे असेल. हा धन्यवाद. रोठ खुर्द वर्सेस मला वाटते दोन वर हाफ टाइम कोच चेंज.
चला मैदान क्रमांक दोनचा श्री भैरवनाथ यशवंतकर यशवंतकार वर्सेस जयहनुमान खारामोली असा सामना मध्यंतरासाठी थांबतोय. याच्यानंतरचा सामना चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस गावदेवी रेडर्स वडवली असा सामना असेल. चालू सामना हा मध्यंतरासाठी थांबलेला. मध्यंतरपर्यंतचा गुणफलक.
पुन्हा सनी,
मैदान क्रमांक दोनचा स्कोर सांगायचा आहे.
पुन्हा आधार संघाचा एक मजबूत बांधचा खेळाडू.
पुन्हा आशिष, सुंदर अशी चढाई.
मारलेला.
त्याला
गेला बाहेर तो, पण टायमिंग गेला ना, टायमिंग होऊन गेला.
नाही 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 तीन दोन सेकंद होते अजून.
तो बाहेर गेला.
पुन्हा बारा नंबर जर्सी परिधान केला की हो हो सुंदर पकड. ग्राउंड क्रमांक एक वर आपल्याला पाहायला मिळतंय रोठ खुर्द वर्सेस आदाड. पुन्हा आशिष मोरे यांची सुंदर चढाई. पहा, सात नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू सिंगल पॉइंट. पुन्हा एक सात नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू सन्नी. रोठ संघाकडून
हसवला त्याला हसवून त्याला दोन वेळा त्यांनी नखरे केले ना, त्याला चान्स भेटली.
रोठ वर्सेस आदाड. हो हो
हॅलो, ग्राउंड नंबर एक वर शुभम मोरे, शुभम मोरे. ठीक, तर चला आपण एक नंबर ग्राउंडवर बोलूया. श्री गणेश आधार संघाचा तीन नंबर जर्सी प्रदान केला शुभम मोरे. चाल करून गेलाय रोहाच्या रोड खुद संघावर. त्यांना माहिती आहे आपल्याकडे काही गुणांची पिचारी आहे, ती भरून काढण्याचा प्रयत्न करतोय तो शुभम मोरे. आपल्या संघासाठी गुण कशा मिळवावा हे प्रयत्न आणि ते रिक्त असे प्रयत्न, त्याला प्रत्युत्तर म्हणजे रोड संघाचा हाच तो मागील यशस्वी खेळाडू जो वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना माहित आहे की आपल्याकडं काही गुणांची लीड आहे, ते धोका पत्करण्यास तयार नाहीत. मध्ये नोंदवला आहे शुभम मोरे. ओ, आणि त्यांना सुंदर अशी पक्कड झाली आहे ते रोड संघाकडून. मेडिकल मेडिकल कोणत्याकडे असेल तर घेऊन या. ग्राउंड खेळी त्याची कोणताही धोका पत्करण्यास तयार नाहीत ते रोशन मडवी. दिसते असते परत त्याला प्रत्युत्तर म्हणून हा तो मागील यशस्वी खेळाडू ज्यांनी बोनस गुण मिळवला आहे तो यशस्वी खेळाडू धनस्मान चर्चे परत ग्राउंडवर एक वर सुयोग पाटील चाल करून गेलाय तो रोहा संघावर आपल्या संघाकडे आणि त्याला सुंदर अशी पकड. रोशन मडवी यांना सुंदर अशी पकड झाली आणि त्याला प्रत्युत्तर होते रितेश रतीश आरकशी. त्यांना माहिती आहे आपल्याकडे काय गुणाची पिछाडी आहे, भरून काढण्याचा प्रयत्न करतोय तो रतीश.
आणि त्याला सुंदर अशी पकड. ओंकार वाडकर बारा नंबर जशी प्रदान केलेला आहे तो ओंकार वाडकर जो स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात धावून चढे मारतोय, गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय, लात मारून गडी बाद करण्याचा आणि मला वाटतं ते स्वतःहून स्वतःला बाद करून घेतलाय तो ओंकार. त्यात प्रत्युत्तर म्हणून आशिष आशिष मोरे आशिष मोरे वारंवार चढाई करतोय, आपल्या संघाचे धुवा आपल्या खांद्यावर घेऊन रेड मारतोय तो आशिष मोरे. आशिष मोरे हा एक धुरंधर खेळाडू आहे जो क्रिकेटमध्ये आपलं नाव लौकिक करतो, असा एक सुंदर खेळाडू आहे. आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून मनीष वाडकर एक नंबर जशी प्रदान केलेला, सॉरी सात नंबर, आणि लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ओ मला वाटतंय किती दोन दोन गुण त्यांनी आपल्या संघासाठी मिळवलाय तो मनीष वाडकर. चला तर ग्राउंड नंबर एक वर आशिष रिश्ते असे परत त्याला प्रत्युत्तर म्हणून हाच तो यशस्वी खेळाडू ज्यांनी मागील चढाईमध्ये दोन गुण मिळवलाय तो मनीष वाडकर. मनीष वाडकर ज्याला माहित आहे आपल्याकडे काही गुणांची पिछाडी आहे ती भरून काढण्याचा प्रयत्न करतोय मनीष वाडकर. आपल्या संघाची धुरा खांद्यावर घेऊन रेड मारतोय, स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय आणि मला ते रिश्त्याचे परत त्याला प्रत्युत्तर म्हणून आशिष हाच तो यशस्वी खेळाडू जो वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. आशिष ग्राउंड नंबर एक वर पंचान थर्ड रेड, थर्ड रेड घेऊन गेलाय तो हो संघाचा नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला आहे तो श्री गणेश संघावर चाल करून गेला आहे.
कार्तिक वाडकर.
त्याला माहित आहे आपल्याला पॉइंट आणि मला वाटतं त्यांनी एक पॉइंट एक गुण आपल्या संघासाठी मिळवला आहे. स्वयंसेवक चला तिथं जा, काय कोण काय बोलतोय तो बघा.
अरे चला सामना सुरू ठेवा आणि आपण बाहेरून कोण काय बोलते त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
सचिन जासूद
आपल्याला स्पर्धा पूर्ण करायची आहे. चला सामना सुरू करा मैदान क्रमांक दोनचा. उगाचच मैदानावरती गर्दी करू नका, सामना सुरू करा. चला मैदान क्रमांक दोन साठी चौंडेश्वरी कडसुरे गावदेवी रेडर्स सोडवली. आपली मिनिटं चालू झालेली आहेत. मैदान क्रमांक दोन साठी आपण लगेचच उपस्थित राहायचं दोन्ही संघांनी. चौंडेश्वरी कडसुरे गावदेवी रेडर्स सोडवली.
आणि ग्राउंड नंबर दोन ची स्कोर शीट घेऊन यायचं आहे. गुणलेखक आपली कामगिरी पार पाडायची आहे.
क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना खेळण्यासाठी दोन्ही संघांनी लगेचच मैदानावरती यायचं. एक मिनिटाची वेळ सुरू झालेली आहे. तर मैदान क्रमांक दोन वर जो सामना झाला श्री भैरवनाथ यशवंतकार वर्सेस जय हनुमान खारंबोली या सामन्यामध्ये श्री भैरवनाथ यशवंतकार हा संघ नऊ गुणांनी विजय झाला. विजय संघाचे अभिनंदन.
चला ग्राउंड खाली करायचं आहे. ग्राउंड दोन नंबर ग्राउंड खाली करायचा आहे. सर्वांनी प्रेक्षकांनी बाहेर व्हायचं आहे.
मैदान क्रमांक दोन वर चला कडसुरे गावदेवी रेडर्स सोडवली.
चला चला सुशील वाडकर स्वयंसेवक, चला ग्राउंड खाली करायचं आहे. सुशील वाडकर
सामना सुरू करा दोन्ही संघ झाले.
चला ग्राउंड नंबर दोन वरचा सामना चालू करायचा आहे. पंच ग्राउंड नंबर एक वर आशिष मोरे वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण मिळवतोय तो आशिष मोरे आदाड संघावर चाल करून गेलाय. मनीष वाडकर वारंवार चढाई करून गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय तो मनीष वाडकर आपल्या संघासाठी गुण मिळवून देतोय मनीष वाडकर. चले आशिष मोरे. सुजल सुजल गायकर ज्याची जिल्हास्तरीय निवड झाली आहे तो सुजल गायकर आपल्या संघाची धुरा खांद्यावर घेऊन आपल्या संघामध्ये गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय तो सुजल गायकर. ग्राउंड नंबर एक वर ओमकार वाडकर चढाई करून आलाय तो रोहा संघावर आणि त्यांनी लात मारून एक गडी बाद केलाय तो ओमकार.
सुजल गायकर वारंवार चाडे करून आपल्या संघासाठी गुण मिळवतोय. ग्राउंड नंबर दोन वर सुंदर अशी उडी मारून आपले सात मधून सुटका करून घेण्याचे प्रयत्न त्याचे आणि अंशावर त्याला प्रत्युत्तर म्हणून.